नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोनाळा बावनबीर प्रकरणावर महाराष्ट्र अल्पसंख्याक बिछडावर्ग संघटनेचा इशारा, न्याय न मिळाल्यास रस्त्यावर उतरू. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर परिसरात घडलेल्या घटनेनंतर वातावरण तणावपूर्ण असतानाच महाराष्ट्र अल्पसंख्याक बिछडावर्ग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी प्रशासनाला तीव्र इशारा दिला आहे. शेख सईद यांनी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री लोढा साहेब तसेच उपविभागीय अधिकारी श्री आनंद महाजन यांना विनंती केली की या प्रकरणाचा निष्पक्ष आणि त्वरित तपास करण्याची मागणी केली. यानंतर त्यांनी सोनाळा पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्री चंद्रकांत पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन स्पष्ट शब्दांत भूमिका मांडली. शेख सईद यांनी त्या भेटीमध्ये ठामपणे म्हटले, कोणताही समाज असो, जर कोणी दोषी आढळला तर त्याच्यावर कायदेशीररित्या कठोर कारवाई करावी. दोषींना सोडू नका. निष्पाप आणि गरीब जनतेला त्रास देण्यास आम्ही सहन करणार नाही. ते पुढे म्हणाले की पोलीस प्रशासनाने सीसीटीव्ही फुटेज व सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ वाचून त्वरित आरोपींना ओळखून अटक करावी आणि त्यांच्याविरुद्ध गंभीर गुन्हे दाखल करावेत. न्याय मिळत नसल्यास आम्ही संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि आवश्यक असल्यास उच्च न्यायालयाचे दरवाजे उघडू. प्रदेशाध्यक्ष शेख सईद यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्रात किंवा बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडू नयेत आणि कोणत्याही समुदायाविरुद्ध अन्याय होऊ देऊ नये, ही संघटनेची प्रमुख अपेक्षा आहे. बावनबीर घटनेनंतर स्थानिक जनतेत असंतोष पसरला असून नागरिक आणि समुदाय नेतेही सीसीटीव्ही व व्हिडिओच्या आधारे सत्य समोर आणण्याची मागणी करत आहेत. शेख सईदांनी प्रशासनाकडे विनंती केली आहे की सत्य परिस्थिती त्वरित सर्वांसमोर आणून दोषींवर कडक कारवाई करावी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. काल बावनबीरमध्ये जे घटना घडली दुर्गा विसर्जनच्या वेळी, हे घटना अशी घडलेली नाही पाहिजे पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये किंवा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तरी पण माझा माननीय एस पी साहेबाले विनंती आहे, श्री आमचे सोनाळ्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यायले पण विनंती आहे. मी यायले त्याले भेटलो आज आणि बावनबीरमध्ये जाऊन जे महिला आहे त्याले भेटलो. कंडिशन एवढी गंभीर आहे की तटून पोलिसाच्या धाकाना जे लोकांना काही केलं नाही ते पण अं, घर सोडून चालले गेले. कारण असं की पोलीसवाले जबरदस्ती नेऊन उचलून अटक करतात. ज्याच्यावर एफ आय आर दाखल आहे, ज्याचं नाव आहे, त्याची शहानिशा करून त्याला अटक करा आणि त्याच्यावर कडक कारवाई करा. आणि जर रिकामी लोकले ज्याचा काही घेणं देणं नाही त्याला जर पोलीस प्रशासन त्रास देत असेल, त्याच्यासाठी अल्पसंख्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमच्या संघटनेचे सर्व लोक रस्त्यावर उतरू आणि ज्यांना जे असे गुन्हे करेल आहे एकालाही सोडायचं नाही. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही पदाधिकारी असो, कोणत्याही पक्षाचा असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.